पुण्यात सायलेन्सरमधून कर्कश आवाज काढणाऱ्या बुलेट चालकाला मनसेकडून चोप देण्यात आला. तर नक्की हे प्रकरण घडलं कसं, कशा पद्धतीनं चोप देण्यात आला, या घटनेचा व्हिडिओ व्हायरल कसा झाला हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. पुणे शहरात कर्कश आवाज करणाऱ्या, फटाक्यांचा आवाज काढणाऱ्या बुलेटचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. कित्येक वेळा या विरोधात नागरिक तक्रार करतात, वेळोवेळी पोलिसांकडून कारवाई केली जाते, तरीही परिस्थिती जैसे ते. अशातच पुण्यात निगडी येथे पोलीस कारवाई करतील याची वाट न बघता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने स्वतःच आपल्या स्टाईलमध्ये कारवाईचा मार्ग निवडला आहे. बुलेटच्या सायलेन्सरमधून कर्कश आवाज काढणाऱ्या आणि बिनधास्त वावरणाऱ्या बुलेट चालकाला पिंपरी चिंचवड मनसे शहराध्यक्ष सचिन चिखले यांच्याकडून मनसे स्टाईलने चोप देण्यात आला आहे. निगडीतील माता अमृतानंद शाळा, शिवभूमी शाळा, मार्डन शाळा परिसरातील नागरिक आणि महाविद्यालयीन तरुणींना या बुलेट टवाळखोरांचा अधिक त्रास सहन करावा लागत होता. अशा अनेक तक्रारी समोर आल्यानंतर मनसेकडून हे पाऊल उचलण्यात आलं आहे. चिखले यांनी काही सहकाऱ्यांसह बुलेट चालकाला अक्षरशः चोपून काढला आहे, तसंच कानशिलात लगावले आहेत. या कारवाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. तर अनेकांनी यांचं कौतुकसुद्धा केलं आहे, तर काहींनी म्हटलं आहे अशा लोकांना अशाच पद्धतीनं पोलिसांची वाट पाहण्यापेक्षा चांगलाच खाऊ द्यायला पाहिजे. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.